महाराष्ट्र ही वीरांची आणि संतांची भूमी आहे आणि इथल्या संतांनी दिलेल्या सामाजिक एकोप्याच्या शिकवणीमुळे अनेक आक्रमणांनंतरही इथली संस्कृती जिवंत राहिली आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. संत सावतामाळी यांच्या सोलापूर जिल्ह्यातल्या अरण या मूळ गावी सावतामाळी भक्त निवासाचं भूमिपूजन करताना ते आज बोलत होते. या तीर्थक्षेत्राचा ज्या पद्धतीनं विकास व्हायला हवा होता तसा झाला नाही असं सांगत या तीर्थक्षेत्राला अ दर्जा देण्याची तसंच या तीर्थक्षेत्राच्या उभारणीसाठी 100 कोटी रुपयाची घोषणा त्यांनी यावेळी केली.
अंकुर फुटलं त्या ठिकाणी जर आपण विकास केला नाही तर मला असं वाटतं की त्या विचाराशी आपण प्रामाणिक राहिलो नाही त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून राज्य सरकारच्या वतीनं आजच मी घोषणा करतो, याला अ दर्जा तीर्थक्षेत्र म्हणून मान्यता देण्यात येईल. आणि भुजबळ साहेब, याकरता जो काही आराखडा आपण तयार करतोय तो आराखडा जेवढ्याचा होईल तेवढा निधी तर आपण देऊच, पण आजच 100 कोटी रुपयाचा निधी त्याच्याकरता राखून ठेवण्याचा निर्णय हा आपण निश्चितपणे घेऊ. कारण
संतांनी 800 वर्षांपूर्वी मांडलेले शब्द, त्यांचे विचार आजही प्रासंगिक असून समाजाला गती आणि दिशा देणारे आहेत. महाराष्ट्रात सध्या भेद निर्माण होत असून महाराष्ट्राला पुन्हा एकसंध करण्यासाठी संतांचे हे विचार पुन्हा एकदा आचरणात आणण्याची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली.
आज दुर्दैवाने आम्हाला या संतांची सगळ्यात जास्त आवश्यकता आहे, जी परिस्थिती आम्ही या महाराष्ट्रात पाहतोय. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये समाज विखंडित होतोय. ज्या प्रकारे समाजामध्ये आपल्याला भेद तयार होताना दिसतोय, कधी कधी प्रश्न पडतो, एवढी मोठी संतांची मांदियाळी असलेला हाच तो महाराष्ट्र आहे का? मला असं वाटतं की आज कुठल्याही क्षेत्रातले लोक असतील आणि विशेषतः राजकीय क्षेत्रातले लोक असतील, ते कुठल्याही पक्षाचे असतील, जर मोठे मोठे नेते केवळ मूग गिळून बसले आणि मतांच्या राजकारणाकरता समाजातली दुही ही जर त्यांनी मान्य ठेवली तर मला असं वाटतं की आपल्याला वर्तमान तर असेल पण आपल्याला भविष्य नसेल.
सावता महाराज यांचे 37 अभंग आपल्याला सापडले असून त्यामुळे मराठी भाषा किती अभिजात आहे हे आपल्याला कळतं, असंही फडणवीस यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, अतुल सावे यावेळी उपस्थित होते. अरण इथलं हे भक्तनिवास भक्तांच्या सहकार्यातून उभं राहणार आहे.